प्रीत जडली हृदयी भाग 6. प्रेझेंटेशन 6 वाजता होणार होतं. अचानकच होणाऱ्या डील कॉम्पिटिशनमुळे तुषार सरचा मूड ऑफ झाला होता. काहीही करून ही डील त्याला जिंकायची होती. पण प्रेझेंटेशनची जागा MD अनन्याऐवजी काव्याने घेतली होती, त्यामुळे त्याला थोडी चिंता वाटली होती. Miss Kavya, it is very important for me to get this deal and now my company's reputation is in your hands. तो गोंधळलेला होता. त्याने पुन्हा एकदा चहा ऑर्डर केला. Kavya, I am going down. You also come down quickly. The deal will start soon. All the best बोलून तो खाली निघून गेला. काव्याने थोडा वेळ विचार केला. आतून ती घाबरली होती, पण असं डगमगून चालणार नव्हते. तिला तिचं HR साक्षीसोबतचं पहिलं प्रेझेंटेशन आठवलं आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स तिच्या आत आला. कॉन्फरन्स रूम. तुषार एका खुर्चीवर बसला होता, जिथे डील होणार होती. उजव्या साईडला मिस्टर मेहता बसले होते आणि त्याच्या डाव्या साईडला एक चेअर खाली होती, तिथे काव्याची जागा होती. पण ती अजून खाली आली नव्हती. तुषारने हातातील घड्याळात पाहिलं. प्रेझेंटेशन सुरू व्हायला फक्त 10 मिनिटं राहिली होती. त्याला आता काव्याचा आतून राग यायला लागला होता. तो तिला फोन करणारच होता, तेवढ्यात त्याचं लक्ष शिडीवरून खाली येणाऱ्या काव्याकडे गेलं आणि तो डोळे मोठे करून तिला पाहू लागला, कारण ती मरून कलरची साडी घालून खाली आली होती. तिने केस क्लिप लावून मोकळे सोडले होते. हातात वॉच घातलं होतं. कानात छोटे स्टोनचे घातले होते. तिच्या पिवळ्या कलरला ती लाल रंगाची साडी शोभून दिसत होती. तुषार मात्र साडीमध्ये पाहून तिला शॉक झाला होता. त्याला ती थोडी गोंधळलेली आणि घाबरलेली वाटत होती. एवढ्या सगळ्यांसमोर ती स्वतःला कसे रिप्रेझेंट करेल याचीही त्याला काळजी होतीच. ती हळूच त्याच्या शेजारील चेअरवर बसते. त्याच्या लेफ्ट साईडला थोडं अंतर ठेवून प्रतिस्पर्धी कंपनी वेदांता क्रॉपचे मेंबर बसलेले असतात आणि तिचं प्रेझेंटेशन त्या कंपनीची MD Anika Roy करणार असते. थोड्याच वेळात अनाउन्समेंट सुरू होते. स्टेजवर एक व्यक्ती हातात माईक घेऊन बोलत असतो. लेडीज अँड जेंटलमॅन, आपण इथे सर्वजण डीलसाठी एकत्र झालो आहोत. या डीलसाठी आलेली पहिली company NGA group of company आणि तिला प्रतिस्पर्धी दुसरी वेदांता क्रॉप कंपनी इथे डीलसाठी इंटरेस्टेड आहे. पण तरीही मिस्टर मेहता ही डील त्याच कंपनीला देतील जिचं प्रेझेंटेशन सुंदर व अट्रॅक्टिव्ह असेल. So we have two competitors, Miss Kavya Joshi, a member of NGA company, and Miss Anika, a member of Vedanta group of company.
तशी अनिका, दुसऱ्या कंपनीची MD, जागेवरून उठून उभी राहते. सगळ्यांना हाताने हाय करून खाली बसते. तिचं पाहून नंतर काव्या पण जागेवरून उठून उभी राहते आणि सर्वांना दोन्ही हात जोडून नमस्कार करून खाली बसते. So you have only 10 minutes, then the presentation will begin. Announcement होताच ती इकडे तिकडे पाहते, पण जवळ कोणी वेटर दिसत नाही. तिला आता तहान लागली होती. तिला तहान सहन होत नव्हती. भीतीने घसा कोरडा फट्ट पडला होता तिचा. ती हातातील वॉच पाहते. अजूनही 5 मिनिटं तिच्याजवळ होती. ती तडकच उठून पाणी प्यायला जाते. चक्क एक ग्लास त्या फिल्टरमधील पाणी पिऊन झाल्यानंतर तिला थोडं बेटर फील होतं. ती मागे वळून तिच्या सीटवर जायला निघत होती, तोच एक व्हाईट जीन्स, पिंक कलरचा क्रॉप टॉप घातलेली एक व्यक्ती तिच्यासमोर येऊन उभी राहिली. ती दुसरी तिसरी कोणीच नसून वेदांता क्रॉप कंपनीची MD होती. तिच्यासोबतच तिची PA पण आली होती. काव्या पाणी पिऊन तिच्या चेअरवर परत जातच होती, तोच मागून तिला आवाज आला. अगं, मला तर वाटलं की ही इथे हॉटेलमध्ये डान्स वगैरे करणारी आहे की काय, पण इथे आल्यावर समजलं की ही तर NGA कंपनीची मेंबर आहे म्हणून, आणि ही आता प्रेझेंटेशन देणार म्हणे. अनिका हसून हळू आवाजात तिच्या PA सोबत बोलत होती. हो ना, एवढ्या मोठ्या कंपनीच्या डीलमध्ये साडी घालून कोणी प्रेझेंटेशन देतं का? अनिकाची PA अनिकासोबत टाळी देऊन बोलत होती. त्या दोघींची कुजबूज काव्याच्या कानावर पडली. तिला थोडंसं वाईट वाटलं. एकतर तिला टेन्शन कमी नव्हतं आणि त्यात हे सर्व ऐकून ती जास्तच नर्वस होत होती. पण तिने त्या दोघींकडे इग्नोर केलं आणि प्रेझेंटेशनवर फोकस करायचं ठरवलं. तुषार सर तिची वाट पाहत असतील म्हणून ती तेथून पटकन निघून गेली. तिथे चेअरवर जाऊन बसताच तिने एक सुटकेचा सुस्कारा सोडला. पण आता थोड्याच वेळात तिच्या डोक्यामध्ये अनिकाचे शब्द घुमू लागले. काहीही झालं तरी ती साडी घालून प्रेझेंटेशन देणार होती हे खरंच होतं आणि तिच्याच विरुद्ध अनिका जीन्स आणि टॉप घालून, शूज घालून, मस्त मेकअप करून प्रोफेशनल लुकमध्ये प्रेझेंटेशनसाठी आली होती. थोड्याच वेळात प्रेझेंटेशन सुरू झालं. सर्वात प्रथम अनिकाला स्टेजवर बोलावलं. तिनेही तिचं प्रेझेंटेशन उत्तम केलं होतं. न घाबरता फास्ट बोलत होती. अधूनमधून काही इंग्लिशचे डायलॉग्स पण देत होती. एकदम टेक्निकल पद्धतीने ती तिच्या कंपनीला रिप्रेझेंट करत होती. शिवाय ती तिच्या जवळील डेटाच्या मदतीने आणखी जास्त डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करत होती. इकडे मिस्टर मेहता हातात पेन आणि पेपर घेऊन पॉइंट्स नोट डाऊन करून घेत होते. काव्याला आता हे सगळं पाहून टेन्शन आलं होतं. ही डील आपल्याला नाही मिळाली तर? तिच्या डोक्यात विचार आले. नाही नाही, मी असं कसं विचार करू शकते? शेवटी आपण NGA कंपनीला रिप्रेझेंट करत आहोत. मी माझा चांगलाच प्रयत्न करेल. मनातच तिने स्वतःला बेस्ट रिप्रेझेंट करायचं ठरवलं.
थोड्याच वेळात अनिकाचं प्रेझेंटेशन संपतं. Thanks बोलून ती तिच्या जागी निघून जाते. आता नंबर NGA कंपनीचा होता. काव्याचे नाव अनाऊन्स केलं जातं तशी ती तुषारकडे पाहते. उजव्या हाताचा थंब वर करत तो तिला ऑल the best बोलतो. तशी एक वेगळीच एनर्जी तिच्या अंगात येते. भीती निघून जाते. ते पटकन स्टेजवर येते. Hi, I am Kavya from NGA group of company. स्वतःला इंट्रोड्यूस करताना ती तिचा उजवा हात छातीवर ठेवून पाठीमागून थोडीशी पुढे बेंड झाली आणि पुन्हा सरळ होऊन तिने तिच्या प्रेझेंटेशनला सुरुवात केली. प्रेझेंटेशन देताना ती काही स्लाइड प्ले करत होती. कुठेतरी मध्येच पाऊज करून पुन्हा एक्सप्लेन करून सांगायची. तिने त्या प्रोडक्टचे ॲडव्हान्टेजेस तर सांगितलेच आणि हे वापरा, यूज करा असं न सांगता तिने तिच्यासोबत काही व्हिडिओ क्लिप्स आणले होते. तिने ते क्लिप्स मिस्टर मेहताची परमिशन घेऊन स्क्रीनवर प्ले केले. हे काय सिद्ध करायचा प्रयत्न करते? तुषारला तिचा आता राग यायला लागला होता. तिने ते व्हिडिओ समोर प्ले केले, जे की ते प्रोडक्ट खरेदी करणाऱ्या ग्राहकांचे ते सीन होते, ज्यामध्ये ग्राहक स्वतः त्यांचे रिव्ह्यू देत होते. आणि यामागे तिचा एकच उद्देश होता की कागदातून कोणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही जेवढा ट्रस्ट ठेवणार नाहीत, तो या व्हिडिओमधील लोकांना पाहून नक्कीच ठेवणार. कारण तो लिहून काढलेला डेटा नव्हता, त्यात त्यांच्या स्वतःच्या भावना होत्या, त्यांचा एक्सपिरियन्स होता. मिस्टर मेहता तिचे एक एक पॉइंट्स न थांबता लिहून काढत होते. काव्याचे लॉजिक पाहून आता अनिकाची चिडचिड होऊ लागली. ही काव्या असंच बोलत राहिली तर ही डील आपल्याला मिळणारच नाही, अनिकाला मनातच बोलत होती. तिने वेटरला चहा घेऊन येण्यासाठी इशारा केला तसं वेटर चहा घेऊन आला. त्या वेटरने सगळ्यांना चहा सर्व्ह केला. स्टेजवरून तो मिस काव्याजवळ गेला. तिने डोळ्यानेच नो असा इशारा केला म्हणून तो दुसऱ्या व्यक्तीला चहा द्यायला जात असताना तो मिस काव्याला धडकला. त्याच्या हातातील चहाचा कपमधील पूर्ण चहा काव्याच्या अंगावर सांडला. तुषार जागेवरून पटकन उठून उभा राहिला. चहा गरम होता. तिचं अंग थोडंसं भाजलं. तिची साडी पण थोडी खराब झाली होती. तिने स्वतःच ती तिच्या हातातील रुमालने पुसून क्लीन केली. इकडे अनिका खुश होती. हे सगळं तिने मुद्दाम केलं होतं आणि काव्याचं प्रेझेंटेशन थांबणार म्हणून ती खुश होती. पण तिचं एवढं सुंदर सेमिनार चालू असताना तिला झालेला हा डिस्टर्ब तुषारला आवडला नाही. तो उठून त्या वेटरला ओरडणारच होता. तेवढ्यात I am fine म्हणून तिने खराब झालेला तिच्या साडीचा काही भाग उजव्या हाताने पदर घेऊन कव्हर केला. आता तो चहाचा डाग पदराच्या आड लपून बसला होता. Let's continue म्हणत तिने पुन्हा तिचं राहिलेलं प्रेझेंटेशन द्यायला सुरुवात केली.
तिचा तो बिहेवियर पाहून तुषार मनातून खुश झाला आणि खाली बसून पुन्हा प्रेझेंटेशन पाहू लागला. पुन्हा तेथील लोक तिच्या सेमिनारमध्ये गुंतले. 5 मिनिटांपूर्वी तिथे काही घडलंच नव्हतं असं वातावरण काव्याने निर्माण केलं. थोड्याच वेळात ती तिचं प्रेझेंटेशन संपवते तसेच टाळ्यांचा मोठा आवाज त्या कॉन्फरन्स रूममध्ये घुमला. ती thank you बोलून खाली तिच्या चेअरवर येऊन बसली. तुषार तिच्याकडे तिरकस नजरेने पाहत होता. खाली आल्यावर तिने पुन्हा एक ग्लास पाणी पिलं. बाहेरून जरी तिने तसं दिसू दिलं नसेल तरी ती आतून खूपच घाबरली होती हे पाणी पिताना तिच्या थरथर करणाऱ्या हातावरून तुषारने ओळखलं होतं. काही वेळाने तिला थोडं बेटर फील होऊ लागलं, पण ती अजून घाबरलेलीच होती. कारण आता दोन्ही टीमचं प्रेझेंटेशन देऊन झालं होतं आणि फायनली डील कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पाठीमागे पब्लिकमध्ये कुजबूज सुरू झाली होती. कोण वेदांता कंपनी म्हणत होतं तर कोणाच्या तोंडून NGA company नाव ऐकायला येत होतं. तिने समोर स्टेजकडे पाहिलं तर स्टेजवर मिस्टर मेहता त्यांच्या टीमसोबत डिस्कस करत होते. आता स्टेजवर दोन्ही कॅन्डिडेट्सला चेअर टाकून सोबत बसवलं होतं. स्टेजच्या लेफ्ट साईडला तुषार व त्याच्या लेफ्ट बाजूला काव्या होती, तर मध्येच काही अंतर राखून स्टेजच्या उजव्या बाजूला वेदांत कंपनीची टीम बसली होती. डिस्कस करून झाल्यानंतर स्टेजवरती मिस्टर मेहता उठून उभे राहिले. तसं खाली बसलेल्या सगळ्यांच्या नजरा त्यांच्याकडेच होत्या. काव्या मात्र आता मनातून अस्वस्थ झाली होती. काहीही झालं तरी तुषारने तिच्यावरती जो ट्रस्ट ठेवला होता तो तिला डगमगू द्यायचा नव्हता. आपल्यासमोर दोन्ही पण कॅन्डिडेटनी त्यांचा चांगला प्रयत्न केला आहे, पण शेवटी ही डील एकाच कंपनीला मिळणार आहे हे तुम्हाला पण माहीत आहे आणि खूप विचार करून आमच्या टीमने हा निर्णय घेतला आहे. This is very tough decision, but finally we have a winner. Mister Mehta दोन्ही कॅन्डिडेट्सकडे नजर फिरवत बोलत होते. आता उत्सुकता शिगेला पोहोचली होती. कॉन्फरन्स रूममध्ये सुई पडली तरी आवाज येईल अशी शांतता पसरली होती. तिथे असणारा प्रत्येक जण आता कान लावून ऐकायला उत्सुक होता. And the finally deal goes to the member of NGA group of company, Kavya Joshi and CEO Tushar Desai. Mister मेहताने मोठ्या जल्लोषानं नाव घेतलं तसं तुषार आणि काव्याने चमकून वर पाहिलं. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट त्यांच्या कानी ऐकू आला. ते जिथे बसले होते तिथून खाली कागदाचे छोटे छोटे तुकडे त्यांच्या अंगावर पडू लागले. वरती लावलेल्या त्या गोलाकार लाईट त्या दोघांच्या अंगावर येऊन थांबल्या. स्टेजवरती लावलेले फुगे अचानकच फुटू लागले.
अचानकच स्टेजवरती गोल्डन स्पार्कल्स दिसू लागले. स्क्रीनवरती कॉंग्रॅच्युलेशन्स NGA नाव ॲनिमेशनमध्ये झळकू लागलं. फटाक्यांचा आवाज कानावर येऊ लागला. त्यांचा टेबल हळूच सरकत सरकत एकदम स्टेजच्या पुढच्या स्लाईडला सेंटरमध्ये येऊन थांबला. तसं तिथला एक स्टाफ मेंबर हातात फुलांचा गुच्छ घेऊन त्यांच्याजवळ जातो आणि वाकून कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो. तसं दोघेही जागेवरून उठून टेबलाच्या बाहेर येतात. पुन्हा एकदा त्यांच्यावर कॅमेरा फोकस पकडला जातो, कारण मीडियावाले आलेले असतात. जो तो त्या दोघांना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून ग्रीट करत होता. तुषारला या सर्व गोष्टींची सवय होती, पण काव्यासाठी हे सगळं नवीन होतं. तिने महिन्यापूर्वी नोकरीसाठी वणवण करत फिरलेली ती आज त्या कंपनीच्या कौतुकाचं कारण बनली होती. थोड्याच वेळात तिचं नाव अनाऊन्स केलं गेलं. And now I would like to call on the stage the real architect behind this presentation, Miss Kavya from NGA Group. Mister Mehta तिला स्टेजवरती बोलावत होते. तिने गोंधळून जवळ असलेल्या तुषारकडे पाहिलं. त्याने डोळ्याने जा अशी अनुमती दिली. पब्लिक उभं राहून टाळ्या वाजवत होतं. हे सगळं पाहून तिला आतून भरून येत होतं. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. हात थरथरत होते तिचे, पण चेहऱ्यावर हलकीशी लाजलेली अभिमानाची स्माईल होती. तिने हलक्या पावलांनी स्टेजकडे वाटचाल केली. मरून कलरच्या साडीमध्ये त्या लाईटमधून चालताना ती त्याला आणखी सुंदर वाटू लागली. प्रत्येक पाऊल तिच्या आत्मविश्वासाचं प्रतीक होतं. तुषारने तिच्याकडे पाहिलं आणि एक हलकी मान हलवून तिच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. काव्या स्टेजवर पोहोचली. तिच्या हातात सन्मान चिन्ह ठेवण्यात आलं. सुवर्ण फ्रेममध्ये झळकत होतं ते. Best strategic pitch, Kavya Joshi, NGA Group, 2025 असं त्यावर बोल्ड अक्षरात कोरलं होतं. Congratulations Miss Kavya, you truly deserve it. एक सुंदर बुके तिच्या हातात देत मिस्टर मेहता म्हणाले. Thanks, ती लाजून बोलली आणि नंतर खाली येऊन तिच्या चेअरवरती बसली. एक्सक्यूज मी सर, एक प्रश्न विचारू का? मिस अनिकानेही उत्तम प्रेझेंटेशन दिलं, मग ही डील काव्यालाच का मिळाली? एक मीडिया रिपोर्टरने मिस्टर मेहतांना प्रश्न केला. तशी स्टेजवर क्षणभर शांतता पसरली. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला भाग? आवडला ना? आवडलाच असेल. काय होईल मग पुढच्या भागात? कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात काव्या आणि तुषारसोबत प्रीत जडली हृदयी भाग 7मध्ये.
सदरील कथेवर फक्त आणि फक्त लेखिकेचा अधिकार आहे, त्यामुळे कोणीही कथा कॉपी करू नये, नाहीतर कॉपीराईट स्ट्राईक बरोबर कायद्याने कडक कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, संवाद, घटना काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स आणि स्टिकर्स द्यायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नेहमी ऐकून असते की तुम्ही भाग खूप छोटा देता किंवा तुमचा भाग लवकर येत नाही किंवा रोज दिसत नाही. तर ही कथा माझी स्वलिखित कथा आहे. मी पहिल्यांदाच लिहित आहे, त्यामुळे मलाही विचार करायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मला समजून घ्या. पूर्वी ज्याप्रमाणे प्रेम दिलं त्याचप्रमाणे आत्तापर्यंत अजूनही प्रेम द्या अशी मी अपेक्षा करते. Thank you for watching. @.